शेतकरी मित्रांनो नमस्कार. AgroIndia YouTube चॅनलवर मी वैभव दर्वे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा मनापासून स्वागत करते. शेतकरी मित्रांनो, भरपूरदा काय होतं, फवारणीचा खर्च हा अधिक वाढत चालला आहे आणि उत्पादन हे कमी होत चाललं असं शेतकऱ्यांचं म्हणणं असतं. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्याच एक तुम्हाला चांगला उपाय म्हणजेच आपण फवारणीचा खर्च कशा प्रकारे कमी करू शकतो आणि आपण उत्पन्न कसे जास्त घेऊ शकतो याचं एक सुंदर उदाहरण मी तुम्हाला इकडे सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही AgroIndia YouTube चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून असेच माहितीजन्य व्हिडिओ तुम्हाला समोर पाहता येईल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इकडे पाहत असाल आपण सध्या उभे आहोत मिरचीच्या प्लॉटवर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक जबरदस्त मी जुगाड सांगतोय ज्याचा वापर करून तुम्ही निश्चितच आपला फवारणीचा खर्च हा 1 ते 2 फवारणीचा खर्च आरामात वाचवू शकता आणि त्याच्या साहाय्याने तुम्ही समोर त्याच्यापासून चांगलं उत्पन्नही घेऊ शकता. तर ते नेमकं काय आहे? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही मार्केटमध्ये तुम्हाला येलो आणि ब्लू अशा दोन कलरचे sticky trap उपलब्ध असतातच आणि त्याचंच सुंदर उदाहरण आपण या प्लॉटवर केलं आहे. तुम्ही इकडे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, आपण इकडे येलो आणि आपण मागे तुम्ही पाहू शकत असाल तिकडे ब्लू कलरचं sticky trap लावलेले आहेत आणि त्याचे सुंदर रिझल्ट आपल्याला पाहायला भेटत आहे. तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, इकडे हे जे तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये हे पूर्ण सकिंग पेस्ट आहे. जे कीटक आहे, व्हाईट फ्लाय झालं, मावा झालं किंवा तुडतुडे झालं, हे तुम्ही इकडे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दोन्ही साईडवरून एकदम जबरदस्त प्रकारे आपल्याला म्हणजे इकडे चिकटलेले आहेत ते आणि ते चिकटून मरून गेले आहेत. आणि याच्याच मुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, आपला फवारणीचा खर्च हा वाचला जातो. भरपूरदा काय होतं, आपण शेतामध्ये राहत नाही किंवा आपण फवारणी करतो त्याचे आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात रिझल्ट प्राप्त होत नाही. तर अशा कंडिशनमध्ये जर आपण आपल्या शेतामध्ये जर sticky trap लावले तर निश्चितच आपला 2 ते 3 फवारणीचा खर्च इकडे वाचला जाणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला आर्थिक लाभही होईल, त्याचप्रमाणे आपला उत्पन्नातही आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, तुम्हाही सध्या तुमच्याहीकडे जर एखादा मिरचीचा प्लॉट असेल किंवा कोणतंही पीक तुम्ही घेत असाल त्यामध्ये जर तुम्ही sticky trapचा जर वापर केला तर निश्चितच तुमच्या फवारणीचा खर्च हा वाचला जाणार आहे आणि तुम्हाला चांगला तिथून फायदाही आपल्याला पाहायला भेटणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला फवारणीचा खर्च वाचवायचा असेल तर निश्चितच तुम्ही मार्केटमध्ये जाऊन कोणत्याही कृषी केंद्रात तुम्हाला येलो आणि ब्लू कलरचे sticky trap उपलब्ध आहेत आणि ते एकदम स्वस्त मिळतात, 100-200 रुपयाला मिळत असतील आणि जबरदस्त त्याचा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतं. तरी शेतकरी मित्रांनो, तुम्ही इकडे पाहत असाल आपण ट्रॅप लावले होते पण आपल्या मिरचीच्या प्लॉटवर कोणताही प्रकारचा रोग नाही, काही नाही आणि जबरदस्त असा बहरलेला हा आपला मिरचीचा प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत असाल इकडे जबरदस्त फ्लावरिंगची संख्या एकदम उत्कृष्ट आणि कोणत्याही प्रकारचा इकडे सकिंगचा अटॅक आपल्याला पाहायला भेटत नाही. तर निश्चितच शेतकरी मित्रांनो, तुम्ही येलो आणि ब्लू sticky trapचा वापर आपल्या प्लॉटवर करा. एकरी आपण तुम्हाला पाहिजे 10, 12, 15 कितीही ट्रॅप लावा, जितके जास्त लावाल तितका चांगला आपल्याला फायदा तिकडून पाहायला भेटणार आहे.
तरी शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच शेतकऱ्यांना शेअर करा, कारण हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वाचा ठरणार आहे आणि याच्यामुळे आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्कीच Subscribe करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करा. धन्यवाद.